गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातील नगरपालिकेच्या जलतरण तलावात बुडून दिनांक 1 मार्च 2025 रोजी इसबावी येथील यशराज विजय माने या 21 वर्षीय युवकाचा बुडून मृत्यू झाला होता. या घटनेनं पंढरपुरात मोठी हळहळ व्यक्त झाली होती. सदर नगरपालिकेच्या जलतरण तलावात बुडून 10 वर्षापूर्वी शहरातील एका मुलाचा बुडून मृत्यू झाला होता. त्यानंतर या जलतरण तलावाच्या सुरक्षेबद्दल प्रश्न उपस्थित करण्यात आले होते व यातूनच पुढील काही वर्षी हा जलतरण तलाव बंद अवस्थेत होता. इथल्या लाखो रुपयांच्या साहित्याची चोरी झाली होती. अगदी दरवाजे, खिडक्या देखील चोरीस गेल्याचं दिसून आलं होतं. हा जलतरण पुन्हा सुरू झाला पाहिजे, या ठिकाणी पुरेशी सुरक्षा साधनं आणि लाईफ गार्ड उपलब्ध असले पाहिजेत अशी मागणी करण्यात येऊ लागली. यातूनच नगरपालिकेनं हा जलतरण तलाव खाजगी ठेकेदारास चालवण्यास देण्याचा निर्णय घेत सोलापूर येथील सत्यजित गणेशनाथ परदेशी यांना चालवण्यास देण्यात आला. 1 मार्च रोजी यशराज माने याचा बुडून मृत्यू झाल्यानंतर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणचे CCTV केवळ लाईव्ह चालू होता, त्याचे हार्ड डिस्क खराब झाल्यानं रेकॉर्ड होत नव्हतं. लाईफ गार्ड जॅकेट एकाच ठिकाणी ठेवून दिल्याचंही आढळून आलं, तर 3 रबरी ट्यूब हवा भरून पाण्याच्या बाहेर ठेवण्यात आल्याचं दिसून आलं. इतर कोणीही व्यक्ती त्या ठिकाणी हजर नव्हते. सदर ठेकेदारासोबत झालेला कारनामा पाहता त्यातील अनेक तरतुदींची पूर्तता ठेकेदारांकडून करण्यात आली नसल्याचं दिसून आलं. बेजबाबदारपणे दुर्लक्ष केल्यानंच यशराज माने या तरुणाचा मृत्यू झाल्याचं दिसून आल्यानं सदर ठेकेदार सत्यजित गणेशनाथ परदेशी याच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी फिर्याद नगरपालिकेचे नगर अभियंता नेताजी पवार यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. आता शहर पोलिसांकडून सदर ठेकेदारावर कोणती कारवाई होते हे आता पाहावं लागेल. मात्र 1 मार्च रोजी यशराज माने याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतरच नगरपालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्यांना पाहणी करण्यासाठी वेळ मिळाला का? त्यापूर्वीच वेळोवेळी नगरपालिकेच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी पाहणी करून जलतरण तलावाचा ठेकेदार करारातील तरतुदीचे पालन करतो का नाही यावेळी याची वेळोवेळी तपासणी केली जात नव्हती का? जर अशी तपासणी केली असती तर ठेकेदाराकडून अक्षम्य चूक झालीच नसती. त्यामुळे यशराज माने मृत्यू प्रकरणी इतर पालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारीही निश्चित करून कारवाई व्हावी अशी चर्चा नगरपालिकेचे अभियंता नेताजी पवार यांनी फिर्याद दाखल केल्यानंतर होऊ लागली आहे.